mankhatav चे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना विजयी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले त्यांचे बंधू शेखर गोरे यांनी कुळकजाई येथील मेळाव्यात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या नेत्यांवर जोरदार तोफ डागली. खटावची अस्मिता जागवणाऱ्यांवर नाव न घेता खडेबोलही सुनावले होते. खटावमधून प्रभाकर घार्गे यांनी एक जरी मत जास्त घेतलं तरी राजकीय संन्यास घेईन असे वक्तव्य केले होते आणि बोलल्याप्रमाणे जवळपास आठ हजारांचे मताधिक्य दिले अन् घार्गेंचा पराभव झाला. या दरम्यान त्यांच्या पराभवामुळे शेखर गोरेंचे भाषण चर्चेत येत आहे.
समोर बसलेल्या जनतेच्या वतीनं शब्द देतो दादा, कोण काय म्हणताय ऐकू नका. कुणाला किती पैसे टाकायचे टाकू दे. कोण म्हणतं खटावमधनं पंधरा हजार येणार. दादा, ह्या जनतेसमोर शब्द देतो, शेखर गोरेचा शब्द आहे. खटाव तालुक्यातनं प्रभाकर घार्गेने एक एक जरी मत जादा घेतलं तर शेखर गोरे राजकीय संन्यास घेईल, राजकारण सोडून दे. आणि शेखर गोरे बोलतो तेच करतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही. तुमच्या खालच्या घाटाखालच्या बांधगावने एकदा येऊन दाखव, ही सामान्य जनता काय करते बघा दादा. हे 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 घार्गे साहेबांचे कार्यकर्ते दादा, बरं झालं मला आठवण झाली. हे खाली बसा, खाली बसा, हे खाली बसा. असे बरेच कार्यकर्ते घार्गे साहेबांचे. आदर्श आमदारांची खरी आठवण.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
त्यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे चाळीस.